रीमा एक ऑफिसला जाणारी मुलगी. ती आणि तिचे मित्रमैत्रिणी लोणावळ्याला पिकनिकसाठी जातात. ते ज्या बंगल्यात स्टेसाठी थांबतात त्या बंगल्यात असं काय असतं ज्याने रीमा परत आल्यावर रीमा राहतच नाही. ती पूर्णपणे बदलून गेलेली असते. ती घरात बसून सतत पंख्याकडे बघत बसलेली असते. सतत एक ठिकाणी एकटक लावून बघत बसलेली असते. विक्षिप्तपणे हसत असते. खिडकीकडे बघून एकटीच बडबड करत असते. तुम्हाला काय वाटतं, रीमाला कोणी झपाटलं असेल का? आणि जर झपाटलं असेल तर कोणी आणि काय आहे त्याचं रहस्य? ऐकूयात या कथेमध्ये. चला तर मग सुरुवात करूया या कथेला. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. सकाळी सहा वाजताचा अलाराम वाजला. निशाने तो बंद केला. तिला आज मॉर्निंग वॉकला जायचा कंटाळा आला होता. ते थंडीचे दिवस होते म्हणून ती परत डोक्यावर चादर घेऊन झोपली. पण नंतर तिच्या लक्षात आले की रीमा तिची वाट बघत असेल, म्हणून ती मनात नसताना सुद्धा उठून गेली. बाहेर अजून अंधारच होता. निशा नेहमीच्या ठिकाणी पोहोचली, तरीही अजून रीमाचा काहीच पत्ता नव्हता. जर यायचं नव्हतं तर आधीच सांगायचं होतं ना, मेसेज तरी करायचा होता. किती झोप येत होती आज. जाऊ देत, हिला नंतरच बघते मी, असं ती स्वतःशीच पुटपुटली. खूप वेळ रीमाची वाट बघितल्यानंतर तिने तिचा मॉर्निंग वॉक आणि रोजचा ठराविक व्यायाम एकटाच पूर्ण केला आणि ती घरी गेली. तिने ठरवलं की ऑफिसमध्ये जायच्या आधी रीमाला भेटूनच जावं आणि थोडं ओरडून तिची गंमत करावी. पण सकाळी सकाळीच तिच्या ऑफिसमधून मेसेज आला की महत्त्वाचं काम आल्यामुळे तिला अर्धा एक तास लवकर बोलावलंय. मेसेज वाचल्यावर निशाची तर भलतीच सटकली. आजचा दिवसच खराब आहे. एकतर त्या रीमाने सकाळी सकाळी टांग दिली आणि आता हा बॉस म्हणे महत्त्वाचं काम. नशीबच वाईट, असं ती स्वतःशीच बोलली आणि पटापट तयारी करून ऑफिसला निघाली. तिने रीमाचा फैसला काय तो संध्याकाळी आल्यावर करायचा असं ठरवलं. आज निशाला रोजच्यापेक्षा ऑफिसमध्ये जास्तच काम होतं, त्यामुळे तिला घरी यायला पण खूप उशीर झाला. ती इतकी थकली होती की घरी आल्यावर ती अगदी पडल्या पडल्या झोपली. पुढे दोन ते तीन दिवस जास्त काम असल्यामुळे तिला काही दिवस मॉर्निंग वॉकला ब्रेक द्यावा लागणार होता. त्यामुळे तिने झोपण्यापूर्वी रीमाला तिला दोन तीन दिवस मॉर्निंग वॉकला यायला जमणार नाही असा मेसेज पाठवला आणि मग ती झोपली. पुढचे काही दिवस निशाचे भलतेच व्यस्त गेले. कधी एकदाचा वीकेंड येतोय याची निशा वाट पाहत होती. म्हणता म्हणता रविवार उजाडला. आज निशाकडे भरपूर वेळ होता म्हणून तिने मेसेज वाचावे याकरिता व्हॉट्सअप ओपन केले तर रीमाचा मेसेज डिलिव्हर झालाच नव्हता. अगदी एक टीक होतं. तिने लगेच रीमाला फोन लावला तर तो स्विच ऑफ येत होता.
निशा भलतीच काळजीत पडली. रीमा ठीक तर असेल ना? तिला स्वतःलाच प्रश्न पडला. ती तातडीने रीमाच्या घरी गेली. पोहोचताच समोर पाहते तर काय, तिच्या घरासमोर खूपच गर्दी होती आणि आत कोणीतरी जोरजोरात ओरडत होतं. क्षणभर तर निशाच्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या मनात नको नको ते विचार येऊन गेले. तरी हिमतीने ती लोकांच्या गर्दीतून वाट काढत रीमाच्या घरात पोहोचली. बघते तर काय, रीमाचा अगदी अवतार झाला होता. केस विस्कटलेले होते, डोळे पार काळवंडले होते, पण नजर खुनशी वाटत होती. ती जोरजोरात हातपाय आपटत होती. तिचा आवाजही बदलला होता. विचित्र अशा घोगऱ्या आवाजात ती जोरजोरात ओरडत होती. सोडणार नाही मी हिला, घेऊन जाणार, घेऊन जाणार. अगदी चार चार माणसांना पण ती आवरत नव्हती. तिथे असलेल्या चार पाच जणांनी तिचे हातपाय गच्च बांधले, तरीही ती ओरडत होती, सोडा मला, सोडा मला, मी घेऊनच जाणार हिला, सोडणार नाही. अचानक कोणीतरी तिच्या कपाळाला अंगारा लावताच ती बेशुद्ध पडली. हळूहळू सगळी गर्दी पांगली. निशाला क्षणभर समोर पाहिलेल्या दृश्यावर विश्वासच बसत नव्हता. हे सगळे तिने सिनेमामध्ये बघितलेले होते आणि गोष्टींमध्ये ऐकले होते, पण प्रत्यक्षात अनुभवण्याची तिची ही पहिलीच वेळ होती. रीमाच्या आईवडिलांची तर हालत खूपच बेकार होती. निशाला बघून रीमाच्या आईला क्षणभर खूपच आनंद झाला आणि मग ती निशाला मिठी मारून ओक्साबोक्शी रडायला लागली. निशाने रीमाच्या आईला धीर दिला. तिने थोडे थांबून सविस्तर सगळे काही रीमाच्या आईला विचारले. ती म्हणाली, काकू, काय झाले रीमाला? ती अशी विचित्र का वागते? काय अवतार करून घेतलाय तिने स्वतःचा? किती दिवस झाले ना तिचा फोन ना मेसेज. म्हणून म्हटलं आज तिला घरीच गाठते. तर हे सगळे बघून डोक्याचा पार भुगा झालाय. म्हणजे नक्की काय झाले रीमाला? मला कोणी काही सांगेल का? काकूंनी आतापर्यंतची सगळी हकीकत निशाला सांगायला सुरुवात केली. अगं, काही दिवसांपूर्वी रीमाच्या ऑफिसची पिकनिक लोणावळ्यात गेली होती. एका दिवसाचा स्टे पण होणार होता, म्हणून तिने आमची परवानगी घेतली आणि आम्हीही तिला जायला होकार दिला. ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत आलीसुद्धा, पण तेव्हापासून नुसती शांत, काहीच बोलत नव्हती, अगदी जेवलीही नाही. मला वाटलं प्रवासाने थकली असेल म्हणून मी पण तिला काही विचारलं नाही. दुसऱ्या दिवशी मी तिला उठवायला तिच्या बेडरूममध्ये गेली तर ती बेडवर नव्हतीच मुळी.
मला वाटलं बाथरूममध्ये असेल, पण तिथेही नव्हती. सगळे घर ढुंढाळले, कुठेच नव्हती. इतक्यात आपला बंटी जोरात किंचाळला म्हणून मी आणि रीमाचे बाबा धावतच आवाजाच्या दिशेने गेलो आणि बघतो तर काय, रीमावरती छताला चिकटलेली होती आणि विक्षिप्तपणे हसत होती. ते पाहून तर बंटी थरथर कापत होता. आमची पण बोबडी वळाली. बंटीचा आवाज ऐकून शेजारचे पण सगळे धावून आले. त्या दिवशीचा सगळा प्रकार खूपच भयानक होता. आठवला तरी अंगावर काटा येतो बघ. अगदी तेव्हापासून रोज हाच प्रकार घडतोय. सगळे डॉक्टर झाले, वैद्य झाले, अंगारे धुपारे झाले. थोडा वेळ ती शांत व्हायची, एकदम नॉर्मल वाटायची, पण पुन्हा काही वेळाने परत तेच सुरू व्हायचे. बंटीने या सगळ्या प्रकरणाचा खूपच धसका घेतला म्हणून त्याला नीलू मावशीकडे पाठवलंय पुण्याला. निशा बाळा, कळतच नाहीये ग काय करू ते, असे म्हणून ती रडू लागली. निशाने एकवार रीमाकडे बघितलं. ती शांत झोपली होती. निशाने काकूंकडे रीमाच्या ऑफिसच्या मित्रमैत्रिणींचे फोन नंबर मागितले. काकूंनी रीमाचा फोनच तिच्या हाती दिला. तो स्विच ऑफ होता. निशाने तो ऑन केला आणि तिच्या व्हॉट्सअपवरच्या तिच्या ऑफिस ग्रुपमधले नंबर स्वतःच्या मोबाईलवर फॉरवर्ड करून घेतले आणि ती तिथून तडक निघाली. निशाला जाणून घ्यायचं होतं की नक्की असं काय झालं त्या दिवशी पिकनिकमध्ये ज्यामुळे रीमाची ही अवस्था झाली. रीमा तिची फार जिवलग मैत्रीण आणि तिला ह्या अवस्थेत पाहून निशाला फार त्रास होत होता आणि एकंदरीत हा प्रकार भयंकर पण वाटत होता. सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना बऱ्याच वेळा रीमा निशाला तिच्या ऑफिसच्या गमती जमती सांगत असे. त्यामध्ये अनिल, नितीन, स्नेहा, रजत, अनिता यांची नावे सारखीच असत. त्यांचा खूप छान ग्रुप जमला होता असे रीमा नेहमीच म्हणत असे. परंतु ऑफिस पिकनिक, ते पण लोणावळा इथे, याबद्दल रीमाने निशाला कधी काही सांगितलेले तिला आठवत नव्हते. निशाने त्या पाचही जणांना फोन करून तिच्या घरी बोलवायचे ठरवले. त्याप्रमाणे तिने सगळ्यांना फोनही केले. आधी काहींनी नाही जमणार, वेळ नाहीये आणि अशी बरीच कारणे दिली. पण मग निशाने रीमाच्या अवस्थेबद्दल सगळ्यांना सांगितल्यावर सगळे एकदा भेटण्यास तयार झाले. निशा नुकतीच संध्याकाळी रीमाला बघून घरी आली होती. इतक्यात तिची डोअरबेल वाजली. तिने दार उघडताच चार जण तिच्या दरवाजात उभे होते. निशाने त्यांना आत बोलावले. सगळेच चेहऱ्याने थोडे टेन्स दिसत होते. तिने सगळ्यांची ओळख करून घेतली. अनिल, नितीन, स्नेहा आणि अनिता. पण रजतला थोडं आउटडोअर काम असल्यामुळे त्याला पाच ते दहा मिनिटं उशीर होणार होता असं समजलं.
ती सगळ्यांशी बोलणार इतक्यातच रजतची एंट्री झाली. ती त्याला बघतच राहिली. रजत दिसायला खूपच देखणा होता, इतका की बघताच क्षणी कोणीही त्याच्या प्रेमात पडेल. बिलकुल तसाच जसा रीमाने निशाला वर्णन केलेलं. रीमाला तो खूप आवडायचा आणि कदाचित रीमाही त्याला आवडत असावी. असो, निशा एकदम भानावर आली आणि त्यालाही तिने बसायला सांगितलं. निशाने रीमा पिकनिकवरून आल्यापासून झालेला सगळा प्रकार त्या सगळ्यांना सांगितला. हे ऐकून सगळेच शॉक झाले, कारण त्यांना ह्या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती. निशा म्हणाली, तुम्हाला खरं तर मी सांगितलेलं कितपत पटलं आहे कोणास ठाऊक, पण मी जे काही तुम्हाला सांगितलं ते सर्व खरं आहे. ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. मला काल काकूंकडून कळले की पिकनिकवरून आल्यापासून रीमा अशी विचित्र वागत आहे, म्हणून मी तुम्हा सर्वांना इथे बोलावलं आहे. तुम्ही पाच जण रीमाच्या ऑफिसमध्ये तिच्या अगदी जवळचे होतात. तुम्हीच मला त्या दिवशी काय झालं हे सांगू शकता. प्लीज मला कोणीतरी सांगा नक्की काय घडलं त्या दिवशी. मला रीमाची हालत बघवत नाहीये. आता तुम्हीच माझी मदत करू शकता. असं बोलून ती चक्क रडू लागली. सगळं वातावरण खूपच गंभीर झालं. स्नेहा आणि अनिताने निशाला धीर दिला. इतक्यात रजतने बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, खरं तर ही ऑफिसची पिकनिक नव्हती. मला रीमा खूप आवडायची. कदाचित मीही तिला, माहीत नाही, पण मला असं वाटायचं. म्हणून मला तिला प्रपोज करायचं होतं, पण एका शांत ठिकाणी. आमच्या ग्रुपमध्ये मी अनिलच्या सगळ्यात जवळचा आहे, म्हणून मी ही कल्पना त्याला सांगितली तर त्याने पिकनिकचा प्लॅन सुचवला. कारण रीमा एकटी माझ्याबरोबर कुठेच आली नसती. माझ्या काकांचा लोणावळ्याला बंगला आहे, म्हणून मीच सगळ्यांना ही जागा सुचवली. सगळ्यांनी होकार पण दिला. अगदी रीमाला पण तिच्या घरून मंजुरी मिळाली. मी खूप खुश होतो. सगळे मी ठरवल्याप्रमाणे होत होते. मग आम्ही सगळे लोणावळ्याला जायला निघालो. पोहोचेपर्यंत दुपार झालेली. तिथे आजूबाजूला खाण्याची काहीच सोय नसल्यामुळे आम्ही खायचे सामानसुद्धा बरोबर नेले होते. खूपच सुंदर बंगला होता तो. जास्त मोठा नाही, पण खाली दोन खोल्या, बैठकीची खोली आणि स्वयंपाकघर, आणि वरती पण दोन खोल्या आणि एक अडगळीची खोली. समोर मोठे गार्डन. मला तर गेल्यापासून सगळंच रोमॅन्टिक वाटत होतं. सगळे खूप खुश झाले बंगला बघून. पण का कोणास ठाऊक, रीमाला तिथे गेल्यापासून नकारात्मक भावना येत होत्या. तिने आम्हाला हे बोलून पण दाखवलं, पण कोणीच तिच्याकडे लक्ष दिलं नाही.
ती तिकडे थांबायलाही तयार नव्हती. आपण इथून जाऊया लवकर हेच तिचं चाललेलं. मी तिला समजावल्यावर ती एक रात्र थांबायला तयार झाली. मग आम्ही पूर्ण दिवस खूप मजा केली. सगळ्यांनी पूर्ण रात्र जागवायची असं ठरलं. कोणीच झोपलं नाही, फक्त रीमा सोडली तर, कारण सकाळपासून तिची तब्येत बरी नव्हती. म्हणून स्नेहा तिला वरच्या खोलीमध्ये सोडून आली. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही परत निघालो. त्यामुळे माझा प्रपोज करण्याचा प्लॅन पूर्ण फिसकटला. असो, नंतर दोन ते तीन दिवस रीमा ऑफिसला आलीच नाही. तिचा फोन पण स्विच ऑफ होता. मी खूप उदास झालेलो. मग अचानक एके दिवशी तिच्या आईचा ऑफिसमध्ये फोन आला की ती पुण्याला शिफ्ट झाली आहे आणि तिला तिथे नवीन जॉब मिळाला आहे म्हणून. मग तेव्हापासून ती कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हती. आज तुझा फोन आला आणि रीमाचं नाव ऐकून मी चकितच झालो आणि काळजीही वाटली, म्हणून तडक इथे निघून आलो. बाकी सगळ्यांनीही रजतच्या बोलण्याला संमती दिली. तरीही निशाचे समाधान होत नव्हते. तिला सारखे वाटत होते नक्कीच अकल्पित असे काहीतरी तिथे घडलंय. तिने रजतला विनंती केली की मला तो बंगला बघायचा आहे. रजत निशाला त्या बंगल्यात न्यायला तयार झाला. आपण येत्या दोन दिवसात निघूयात असं बोलून रजत आणि बाकी सगळे निघाले. बाहेर आल्यावर अचानक स्नेहा म्हणाली, अरे यार, मी माझी पर्स निशाच्या घरातच विसरली. तुम्ही पुढे व्हा, मी आलेच. निशाच्या घराचा दरवाजा उघडाच होता. तिने हाक मारली. निशा हॉलमध्येच होती. अरे स्नेहा, काय झालं, काही विसरलीस का? निशा म्हणाली, हो, माझी पर्स विसरले होते, ही बघ मिळाली, चल बाय. असे बोलून स्नेहाने सोफ्यावरची पर्स उचलली व ती बाहेर निघणार इतक्यात ती थांबली आणि निशाला म्हणाली, निशा, मला तुला काही सांगायचंय रीमाबद्दल. खरं तर मघाशीच सांगणार होते, पण सगळ्यांनी माझी मस्करी केली असती, कारण तू जे काही सांगितलंस ते अजून पण कोणाला पटलं नाहीये, कारण सगळेच या गोष्टीवर विश्वास ठेवतात असं नाही. ती पुढे म्हणाली, पिकनिकच्या दिवशी लोणावळ्याच्या त्या घरात गेल्यापासूनच रीमा खूप अस्वस्थ होती. रात्री आमची सगळ्यांची मस्ती चालली होती, पण रीमाचं लक्षच नव्हतं. तिने सगळ्यांना बरं वाटत नाहीये, डोकं दुखतंय असं सांगितलं. मग मीच तिला वरच्या रूममध्ये घेऊन गेले. रीमा कशाला तरी घाबरत होती. तिने मला तिला झोप लागेपर्यंत तिथेच बसायला सांगितलं, म्हणून मी तिथेच बसून होते. तेवढ्यात अनिलने मला हाक मारली आणि रीमाचा डोळाही लागलेला, म्हणून मी खाली गेले, पण मोबाईल तिथेच राहिला म्हणून परत आले. मी फोन घेतला आणि बघते तर रीमा खोलीमध्ये नव्हती.
मला वाटलं बाथरूममध्ये गेली असेल, पण ती तिथेही नव्हती, कारण बाथरूमचा दरवाजा तर उघडाच होता. मला क्षणभर वाटले माझ्या पाठीमागे कोणीतरी उभं आहे. मी वळून बघितलं तर कोणीच नव्हतं. इतक्यात कसला तरी आवाज आला म्हणून मी खोलीच्या दरवाजाकडे गेले तर रीमा मला अडगळीच्या खोलीत जाताना दिसली. मी तिला हाक पण मारली, पण तेवढ्यात तो दरवाजा बंद झाला. मी तो उघडला आणि आत गेले तर आत रीमा नव्हती. इतक्यात माझं लक्ष त्या खोलीच्या दरवाजाकडे गेलं तर रीमा तिथे उभी होती. खरं तर ती रीमा नव्हतीच, ती रीमाच्या चेहऱ्यात दुसरीच कोणीतरी होती. तिचे केस मोकळे होते, डोळ्यांची बुबुळे एकदम सफेद आणि ती विचित्रपणे हसत होती. नशीब तेवढ्यात रजत तिथे आला. त्याने मला जोरात हाक मारली खाली येण्यासाठी. मग मी बघते तर समोर कोणच नव्हतं. मी रीमाच्या खोलीत होते आणि ती तर पलंगावर शांत झोपली होती. मग मी जे काही पाहिले ते काय होते मला काहीच समजलं नाही, पण मनातून मी खूपच घाबरले होते. नंतर मी पूर्ण रात्र खालीच होते आणि मला आलेला अनुभव मी कोणालाच नाही सांगितला, कारण कोणीच विश्वास ठेवला नसता. इतकं बोलून ती निघून गेली. निशा विचार करत होती, या सगळ्यांचं मूळ त्या घरातच आहे आणि हे सगळे फक्त रीमालाच जाणवले होते, म्हणूनच कदाचित तिला झपाटलं असेल. मला तिथे जावंच लागेल, पण जाण्याआधी मला गुरुजींना भेटावं लागेल. ह्यावर तेच योग्य तो उपाय सांगू शकतात. निशाने गुरुजींच्या मठात फोन केला आणि त्यांच्याशी भेटायची वेळ ठरवली. शहराच्या एका बाजूला शांत ठिकाणी गुरुजींचा मठ होता. गुरुजी आणि त्यांचे काही अनुयायी तिथे राहत. गुरुजी नेहमी पांढरे वस्त्र परिधान करत असत. त्यांचे रूप अत्यंत तेजस्वी होते. ते दिवसभर ध्यानधारणेत मग्न असायचे. त्यांनी ध्यानधारणेतून प्रचंड सामर्थ्य प्राप्त केले होते. ते रोज मोजक्याच लोकांना भेटत असत. जर एखाद्याची बाब जास्त गंभीर असेल तरच ते स्वतः जातीने लक्ष घालत, नाहीतर ते त्यांच्या सल्ल्याने किंवा उपदेशाने त्यांच्याकडे येत असलेल्या लोकांच्या समस्यांचे निवारण करत आणि ह्या सगळ्याचे ते पैसेही घेत नसत. निशा काहीही मोठा निर्णय घेताना गुरुजींचा सल्ला जरूर घेत असे आणि आज तिला गुरुजींशी भेटणे फारच महत्त्वाचे होते, कारण आजची बाब फारच गंभीर होती. निशा तिला दिलेल्या वेळेवर मठात पोहोचली. तिथले वातावरण इतके सकारात्मक होते की क्षणभर ती सगळे काही विसरली. इतक्यात गुरुजी आले. त्यांनी तिला येण्याचे कारण विचारले. निशाने आतापर्यंत घडलेले सर्व काही त्यांना सांगितले आणि आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे असेही ती म्हणाली. गुरुजींनी सर्वात प्रथम रीमाची भेट घ्यायचं ठरवलं आणि नंतरच त्या बंगल्याची शहानिशा करण्याचे ठरवले.
त्यांना निशाच्या एकंदरीत बोलण्यावरून येणाऱ्या संकटाची थोडीफार कल्पना आली होती. त्याप्रमाणे त्यांनी तयारी केली. निशा आणि गुरुजी दोघेही रीमाच्या घराजवळ पोहोचले. रजतलाही रीमाने तिथेच बोलावून घेतले. रीमामध्ये जे काही होते त्याला गुरुजी इथे आलेले नको होते म्हणून तिने घरात तांडव सुरू केला. सगळ्या वस्तू इकडे तिकडे आपटत होत्या. रीमाचे आईवडील घाबरून खोलीबाहेरच उभे होते. आत जायची कोणालाच हिंमत नव्हती. इतक्यात गुरुजी तिथे पोहोचले. त्यांनी प्रथम सर्व घरामध्ये नजर फिरवली, मग ते रीमाच्या खोलीत गेले. रीमा जोरजोरात घोगऱ्या आवाजात ओरडत होती, तू कशाला आला आहेस इथे? निघून जा, निघून जा. मी हिला सोडणार नाही, घेऊन जाणार, घेऊन जाणार. आणि जोरजोरात हसायला लागली. गुरुजींनी सगळ्यांना बाहेर जाण्यास सांगितलं. त्यांनी रीमाच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिच्या कपाळाच्या मध्यभागी अंगठा ठेवून काहीतरी मंत्र पुटपुटला. घरातील वातावरण एकदम बदलले. सगळे घर हलू लागले. रीमासुद्धा तडफडू लागली होती. रागाने तिचे डोळे लालबुंद झाले होते. पण गुरुजींनी न डगमगता मंत्र बोलणे चालूच ठेवले. थोड्याच वेळात सर्व काही शांत झाले. रीमाही शांत झोपली. त्यांनी तिच्या डोक्याला अंगारा लावला. मग गुरुजींनी रीमाच्या आईवडिलांना आत बोलावले आणि त्यांना म्हणाले, काही काळजी करू नका, आता मी आलोय. बरं झालं निशाने योग्य वेळी मला इथे आणलं, नाहीतर अनर्थ झाला असता. असो, आता सध्या तरी घाबरण्याचे काही कारण नाही. सर्व ठीक आहे. हा अंगारा तिच्या पलंगाखाली ठेवा. मी याचा कायमचा सोक्षमोक्ष लावायला लवकरच परत येईन. असे बोलून गुरुजी, निशा आणि रजत लोणावळ्याला निघाले. रजतच्या काकांच्या बंगल्यावर पोहोचले. त्या तिघांना पोहोचेपर्यंत संध्याकाळ झाली. बंगल्यात जायच्या आधी गुरुजी पूर्ण बंगल्याच्या आवारात फिरले. त्यांना कोणीतरी बंगल्याच्या आतून बघत आहे असा भास झाला. पण खरोखरच बंगल्याच्या खिडकीत कोणीतरी होते. गुरुजी जे समजायचे ते समजून गेले, कारण त्यांना ह्या सगळ्याची थोडीफार पूर्वकल्पना होती. त्यांनी सगळ्यांनी एक एक खोली तपासायला सुरुवात केली, पण कोणालाच काही जाणवलं नाही. इतक्यात निशाला स्नेहाने सांगितलेला अनुभव आठवला. तिने तो गुरुजींना सांगितला. सगळे अडगडीच्या खोलीकडे वळाले. त्या खोलीत थोडेफार सामान होते, पण पूर्ण खोली धुळीने माखली होती. सगळ्यांनी तिथे शोधाशोध करायला सुरुवात केली. इतक्यात निशाला एक जुना फोटो मिळाला. तो एका जोडप्याचा फोटो होता. निशाने रजतला विचारले, हे तुझे काका काकी ना?
रजतने फोटो बघता क्षणी नाही म्हटले. मग हे कोण असतील? निशाने विचारले. मला काकांना विचारावं लागेल, रजत म्हणाला. इतक्यात बाहेर कसला तरी जोरदार आवाज आला. सगळे दरवाजाकडे निघाले, पण निशा कशाला तरी अडकून खाली पडली आणि दरवाजा बंद झाला. रजत आणि गुरुजी दोघेही दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते, तरी ते खोलीमध्ये निशा खूपच घाबरून गेली होती. तिने दरवाजा उघडण्याचा खूपच प्रयत्न केला, पण काही केल्या तो उघडतच नव्हता. इतक्यात तिला कोणीतरी मागे उभे असल्याचा भास झाला. तिने मागे वळून पाहिले तर ती जोरात किंचाळली, कारण तिच्यासमोर रीमा उभी होती. पण ती रीमा नव्हतीच. जसे स्नेहाने वर्णन केले अगदी तशीच. ती तिच्याजवळ येणार इतक्यात दरवाजा उघडला. गुरुजींनी अगदी खेचतच निशाला बाहेर काढले आणि तो दरवाजा बंद केला. तसेच त्या खोलीच्या दरवाजाला त्यांनी मंत्रांनी सिद्ध केलेला धागा बांधला. निशा थरथरत कापत होती. आता तिथे थांबणे शक्य नव्हते. गुरुजींनी निशाच्या डोक्यावर हात ठेवून तिला शांत केलं आणि ते म्हणाले, आपल्याला इथे परत यावे लागेल, पण आता रीमाला घेऊनच. ही बाब सोपी नाही. नक्कीच काहीतरी अकल्पित असं इथे घडलंय. मला योग्य तयारी करूनच इथं यावं लागेल. तोपर्यंत तुम्ही या फोटोमधल्या व्यक्ती कोण आहेत हे शोधा आणि मला उद्या मठात येऊन भेटा. नक्कीच या व्यक्तींचा काहीतरी संबंध या घटनेशी जरूर आहे. सध्या तरी रीमाला काही धोका नाही. चला मग भेटू उद्या, असे बोलून रजतने गुरुजींना मठात आणि निशाला तिच्या घरी सोडले. आता पुढे काय होईल? त्या फोटोतले जोडपे कोण असेल? गुरुजी या सगळ्याचा कसा सोक्षमोक्ष लावतील? रीमा बरी होईल का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी ह्या कथेचा पुढचा म्हणजेच अंतिम भाग जरूर ऐका आणि सोबत चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूयात याच कथेच्या पुढच्या भागामध्ये.